नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत आपण जे कपाशीसाठी दहा सव्वीस सव्वीस, सोळा आठ बत्तीस आणि चोवीस चोवीस झिरोचा जो वापर केला होता त्याचा रिझल्ट. तर चला व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आज आपण बघणार आहोत जे आपण कपाशीसाठी दहा सव्वीस सव्वीस, चोवीस चोवीस झिरो आणि सोळा आठ बत्तीस याचा जो वापर केलेला आहे त्याचे रिझल्ट. आपण जे खत वापर केलं होतं सोळा आठ बत्तीस, दहा सव्वीस सव्वीस आणि चोवीस झिरो, तर तुम्ही त्याचा इथं रिझल्ट बघू शकतात की कशा प्रकारे त्याचा जो जबरदस्त रिझल्ट आहे तो आलेला आहे. जी कपाशी आहे ती एकदम पूर्णपणे हिरवे झालेली आहे. इथं तुम्ही पात्याची संख्या देखील बघू शकता किती प्रमाणामध्ये जी पात्याची संख्या आहे ती पूर्ण झाडामध्ये वाढलेली आहे. क्वालिटी प्लस क्वांटिटी दोन्ही पण आलेलं आहे आणि एकदम आपला जबरदस्त कपाशीचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही तर पूर्णपणे बघू शकतात की जी पातीची संख्या आहे ती जास्तीत जास्त वाढली. ही फक्त आणि फक्त शक्य झालंय ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीसमुळे, नऊ चोवीस चोवीस आणि सोळा आठ बत्तीसमुळे. तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. जी पात्याची संख्या आहे ती देखील जास्तीत जास्त वाढलेली, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ मिळते. तर याचा वापर तुम्ही अवश्य करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.